बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज माघारीचा शेवटचा दिवस होता. त्यामध्ये जे आहे अनेक इच्छुकांनी जे आहे फॉर्म भरलेले होते आणि BJP आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशी आमची संयुक्तिक युतीमध्ये अनेक उमेदवारांची इच्छा होती, मागणी केलेली होती आणि त्यांनी काही लोकांनी फॉर्मसुद्धा भरलेले होते. त्यामध्ये अनेकांनी आज जे आहे पक्षावर निष्ठा दाखवून, भुजबळ साहेबांवर निष्ठा दाखवून जे आहे माघार घेतलेली आहे. मी BJP आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाच्या वतीने त्यांचं मनापासून धन्यवाद देतो त्यांना. नगराध्यक्षपदासाठी ज्यांनी माघार घेतली ते आनंद शिंदे, शेख शाकीर कादीर, कुणाल भावसार, प्रमोद संस्करजी, अन्सारी इक्बाल, सुषमा मोतीराम परदेशी या 7 उमेदवारांनी जे आहे माघार घेऊन राष्ट्रवादी आणि BJPच्या उमेदवारांना ताकदीने निवडून आणण्यासाठी जे आहे पाठीशी उभे राहण्याचं त्यांनी जे आहे आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी सुद्धा जवळजवळ 13 लोकांनी जे आहे माघार घेतलेली आहे. त्यात डॉक्टर महेश्वर तगारेजी आहे, शेख तहसीन अब्दुल मलिक, शेख युनुस कासम, अत्तार इफ्तेकार, संतोष परदेशी, अर्जुन जावळे, स्वामी शिंदे, विशाल परदेशी, ओमकार मडवई, हर्षदा पंकज भांबारे, शोभा मनोहर जावळे, शाह अफजल मुनीर, आदर्श बाकळे ह्या उमेदवारांनी सुद्धा जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजप या दोन्ही पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दर्शवून माघारी घेतलेली आहे. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आणि या सर्व लोकांनी जे आहे अध्यक्षपदाचे उमेदवार जे राजेंद्रजी लोणारे आणि त्याचबरोबर बाकीचे प्रभागामध्ये असलेले सर्व उमेदवार भाजप आणि राष्ट्रवादीचे त्यांच्या प्रचारामध्ये जे आहे सहभाग होऊन त्यांच्याबरोबर राहून उमेदवारी जे ज्यांनी ज्यांनी केलेली आहे त्यांच्यासाठी त्यांनी पाठिंबा दर्शविला आहे.
निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.